कारण यामध्ये खास करून पत्रकार पत्रकार बांधवाचं अभिनंदन करेन. जिल्हा रुग्णालयासाठी बरेचसे आंदोलनं, उपोषण, निवेदन आपण सर्वांनी केलात, परंतु या राज्याचं मुख्यमंत्री नेतृत्व करत असताना आदरणीय एकनाथराव शिंदेसाहेब किती संवेदनशील आहेत या ज्वलंत उदाहरण आपल्यासमोर आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी आपल्या जिल्हा रुग्णालयासाठी कृषी खात्याला जे काही पैसे भरावायचे होते त्याबद्दल तात्काळ आदेश दिलेला आहे. प्रोसिजर सुरुवात आहे, निश्चित शंभर टक्के पैसे भरलेले आहेत आणि लवकरात लवकर आपला दवाखाना या ठिकाणी सुरुवात होणार आहे. जिल्हा आरोग्य केंद्राच्या माध्यमातून ह्या सगळ्या योजना त्या ठिकाणी गोरगरिबाला मिळणार आहेत. यासाठी आपण जे प्रयत्न केलात त्या प्रयत्नाला यश आलेलं आहे आणि मला वाटतंय बरेच दिवसापासूनचा प्रलंबित असलेला प्रश्न एकनाथ शिंदे साहेबांनी निकाली काढलेला आहे.
तुम्ही जे आता सगळ्याला म्हणजे काय योजना आहेत त्याचे नाव वाचून दाखव, पण लाभार्थी किती आहे ते आकडेवारी दिली नाही.
निश्चित स्वरूपानं लाभार्थी आज आपल्याला सांगता येणार नाहीत. ही योजना संपूर्ण महाराष्ट्रासाठी आहे, पूर्ण लातूर जिल्ह्यासाठी आहे. वय एकवीस पासून ते साठ या वयादरम्यानच्या सर्व महिलांना पंधराशे रुपये महिना मिळणार आहेत. एखाद्या घरात चार महिला असतील तर त्या कुटुंबाला सहा हजार रुपये मिळणार आहेत. पात्र महिलांना निश्चित स्वरूपानं पंधराशे रुपये कशा पद्धतीनं दिले जातील यासाठी शिवसेनेचे आमचे सर्व पदाधिकारी या योजनेवर लक्ष ठेवू नयेत. होय, कदाचित काही दलाल काही जर करण्याच्या गडबडीत असतील तर त्या दलालाला शिवसेनेच्या शिवसेना स्टाईलनं उत्तर देऊन आमच्या माय माऊलीला जो न्याय देण्याचा प्रयत्न मुख्यमंत्र्यांनी केलेला आहे ती योजना त्या सर्वसामान्य महिलापर्यंत पोहोचवण्यासाठी शिवसेना कटिबद्ध आहे.
आपण आत्ताच आतमध्ये बोलल्याप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी राज्याच्या गोरगरीब जनतेसाठी ज्या ज्या योजना ह्या महाराष्ट्र राज्यात राबवत आहेत आणि त्या योजनेचा लाभ शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवावा ह्यासाठी आज या ठिकाणी एक आम्ही छोटीशी पत्रकार परिषद घेतली आणि आपल्या माध्यमातून शेवटच्या घटकापर्यंत, ग्रामीण भागापर्यंत ही बातमी पोहोचावी ह्यासाठी आपण या ठिकाणी प्रयत्न करत आहोत आणि आपल्या माध्यमातून नक्कीच ही बातमी प्रत्येक गोरगरिबापर्यंत पोहोचेल आणि त्यांचा लाभ त्यांना मिळेल हे खात्रीने असं मला सांगावंशी वाटतं.
सर, आता निवडणूक समोर आहे, काय नियोजन केलेलं आहे जिल्ह्यामध्ये आपल्या?
निवडणूकचं नियोजन आम्ही निवडणुकीच्या वेळेत करत नाही, तर लोकांनी निवडून एकदा दिलं की सतत पाच वर्ष आम्ही त्या लोकांच्या सेवेत असतो आणि निवडणुकीचं नियोजनसुद्धा पाच वर्ष पूर्णपणे चालू असतं. त्यामुळं आम्ही निवडणुका लागल्या म्हणून कुठल्या योजनेचा पाऊस पडत नाही किंवा आम्ही निवडणुका जिंकण्या जिंकण्यासाठी हे सगळं करत नाही आहोत. आम्ही खरोखरच त्या लोकांचे सेवक आहोत, जनतेचे सेवक आहोत, म्हणून ह्या सगळ्या योजना या ठिकाणी आम्ही लागू करतो आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्र राज्याच्या सर्व गोरगरीब जनतेला ह्याचा फायदा होणार आहे.
मानेसाहेब,
विधानसभेसाठी किती उमेदवार उभं करण्यात आपलं?
आम्ही आमच्या युतीच्या माध्यमातून आमच्या आप दोन जागा आमच्या वाट्याला याव्या अशा अपेक्षा आहे. परंतु मागच्या वेळेस ज ज्याप्रमाणे एक जागा लढवली ती एक जागा तर नक्कीच आम्ही या ठिकाणी लढवणार आहोत आणि ती निवडूनसुद्धा येणार आहे.
कोणती जागा, कुठल्या मतदारसंघात?
लातूर ग्रामीण.
मानेसाहेब, लातूर जिल्हा रुग्णालयाचा प्रश्न खूप दिवसापासून पेंडिंग होता.